नमस्कार सगळ्यांना, कसे सगळे? मस्त मजेत आहे का? पहिलं तर माझ्या सगळ्या यूट्यूब फॅमिलीला माझ्याकडून हॅपी दिवाळी. आणि तुमची दिवाळी कशी चालू आहे कमेंटमध्ये नक्की सांगा मला, की आम्ही हे आणलं, बाजार आणला, लहान लहान लेकरांना कपडे वगैरे आणले. आणि मेन म्हणजे ना कसं आहे माहिती का, लहान आपल्या घरात जे लहान बाळ, लहान लेकरं, आपली सगळे मुलं बाळं असतात ना, त्यांच्या आनंदातच आपला आनंद आहे. कारण ते खुश तर आपण खुश. कारण कसं होते ते त्यांना कपडे, त्यांना काय हो, लहान नवीन कपडे आणि फटाकडे झालं, त्याच्यातच खुश होतात लेकरं, बरोबर आहे का नाही? आणि मेन म्हणजे लहान बाळांना, लहान लेकरांना फटाक्यापासून लांब ठेवा. आणि जर फटाके उडवायचे असतील तर स्वतः तुम्ही जावा, कारण कसं होते लेकरांना कळत नाही, बरोबर आहे की नाही? आता तुम्ही म्हणत असाल की ताई तुम्ही एवढं सांगताय तुमची दिवाळी, तर आमची दिवाळी ह्या वर्षी नाही. कारण पण तुम्हाला सांगते, कारण आमच्या चुलत सासूबाई वारल्यात, त्याच्यामुळं आमच्या घरी तर काही दिवाळी नाही. तुमच्या घरची दिवाळी तेच माझ्या घरची दिवाळी, बरोबर आहे का नाही? आणि माझ्याच घरी नाही, असे बरे म्हणजे असं खूप जणांच्या घरी दिवाळी नाही शक्यतो ह्या वर्षी. पहिलं गेल्या वर्षी खूप म्हणजे अकलूजमध्ये इतकी गर्दी होती ना, एवढं ट्रॉफिक जाम व्हायचं, कारण दिवाळीलाच तेवढा उत्साह होता गेल्या वर्षी. आता ह्या वर्षी काय झालं माहिती का, नदीला पूर आला, सगळ्या घरांच्यात म्हणजे शेतात पाणी गेलं, घरामध्ये पाणी गेलं, असे बरेच घरं वाहून गेले, घरातले साहित्य सगळं वाहून गेलं, धान्य धान्य पाण्यात गेलं सगळं, म्हणजे इतकं नुकसान झालं शेतकऱ्यांचं, खूप म्हणजे खूप नुकसान झालं शेतकऱ्यांचं. त्याच्यामुळं मला तर असं वाटतं की असे बरेच जण आहे की त्यांच्या घरी दिवाळी नाही, बरोबर आहे का नाही? कारण इकडं बीड, जालना इकडच्या साईडला तर तुम्हाला सांगते आत्महत्याचं प्रकरण झालेलं आहे. आणि असं मला वाटतं की एक दोघांनी आत्महत्या पण केलेलीच आहे. मला काय म्हणायचं होतं, असे बरेच जणांचं नुकसान झालंय, मग असं जीव देऊन कुठं काय होऊन काय होत नसतं हो. जाऊ द्या, आज नाही तर उद्या आहे. तुमचा जीवच गेला तर पुढं काय होणार आहे? काहीच नाही होणार ना. त्याच्यापेक्षा जे काय निर्णय घ्यायचा ते चुकीचा घेऊ नका, बरोबर घ्या. मला तर असं वाटतं. आता तुम्ही म्हणत असाल तुम्हाला तिथं बसून लेक्चर द्यायला चांगलं वाटते, पण नाही, मलाही माहीत आहे, कारण आम्ही पण त्या परिस्थितीमधून आलेलो आहे. अशा बऱ्याच परिस्थितीमधून ह्या गोष्टी झालेल्या आहेत आणि ह्या गोष्टी शेअर करण्यासारख्या पण नाहीत, तुम्हाला खरं सांगायचं म्हटलं तर.
आणि कसं होते, इकडं सोलापूर साईडला बार्शी, वैराग इकडच्या बारामती साईडच्या भागाला असं म्हणजे शेतकऱ्यांचं बरंच नुकसान झालं आहे बरं का. कारण गेल्या महिन्यात बरेच न्यूज येत होते. खूप काही असं घडून गेलं ह्या वर्षी. अपेक्षा करते की पुढच्या वर्षी दिवाळी चांगली हो तुमची आणि नुकसान काही होऊ नये. पाऊस पडावा पण निदान निदान प्रमाणात तरी पडावा. पावसाची गरज सगळ्यांनाच असते, पण एवढा पण नको की त्यानं खूप सारं नुकसान होईल. अपेक्षा सोडून देतील पावसाची, माहिती का, असा जर पाऊस पडायला लागला तर. कारण काय होते, आपल्याला जेवढा पाऊस लागतोय तेवढाच आपण अपेक्षा ठेवतो, बरोबर आहे का नाही? तसंच अपेक्षेनुसार पाऊस झालाय, खूप पाऊस झालाय, वाहनं वाहून गेली, घरातले भांडे वाहून गेले, कडधान्य, ज्वारी, मका, बाजरी ह्याचं नुकसान झालं खूप. म्हणजे उडीद, सोयाबीन, परत काय म्हणायचं आणखीन ते कापूस, खूप म्हणजे खूप. आणि त्याच्यामुळंच तुम्हाला सांगते, शेतकरी नाराज तर सगळं जग नाराज. त्याच्यामुळं तुम्हाला सांगते, शेतकरी नाराज आहेत ना, त्याच्यामुळं अकलूजमध्ये, म्हणजे असं अकलूजमध्येच नाही, अशा बऱ्याच ठिकाणी असं उदासवाडी झालेली आहे सगळीकडे. मला तर असं वाटतं, ज्यावेळेस शेतकरी खुश असेल ना त्यावेळेस सगळीकडे प्रसन्न, एकदम खूप छान वातावरण होतं, आनंदाचं वातावरण होतं. मला असं म्हणजे शब्द नाहीत बोलायला, तरी पण मी ट्राय करते. कारण काय जर चुकलं असेल माझं तर खरंच सॉरी, मनापासून सॉरी. खूप दिवसातून व्हिडिओ टाकत आहे मी, कारण माझी पण तब्येत खराब होती ना. मी पण 8-10 दिवस आजारीच होते, सारखी झोपायची, झोपच डोळ्यातनं जात नव्हती. किती जरी काही जरी प्रयत्न केला ना, कोणी जरी मला उठवायचा जरी प्रयत्न केला, उठ, मी सगळे मला भांडायचे, शिव्या द्यायचे, काही बोलायचे, पण झोपच डोळ्यातनं जात नव्हती. काय करू मी तरी, कारण परिस्थिती तशीच झाली होती. एकदा आजारी माणूस पडलं की पडलंच बघा. पण मी दवाखान्यात नाही गेले, कारण नको म्हटलं ते गोळ्या, इंजेक्शन, ते सलाईन, हे ते ते लय बारा भानगडी. त्यापेक्षा हाही आपल्या घरातच कवर करावं म्हटलं. आपलं सरबत पाणी वगैरे कुठं काय काय चालू होतं माझं. आता सध्या तरी बरी आहे, पण मला म्हटलं जरा दोन गोष्टी तुमच्याबरोबर शेअर करावं त्या मैत्रिणीबरोबर, की तुमची दिवाळी कुठंपर्यंत आले, काय आले, काय काय तयारी झाले, लाडू, करंजा, चिवडा वगैरे सगळी तयारी झाली का, डेकोरेशन वगैरे केलं का मस्त घराला वगैरे, लेकरांना तुमच्या कपडे आणले का, फटाकड्या वगैरे. मला ना असं तुम्ही जर सांगितलं ना कमेंटमध्ये की ताई छान आहे आमची दिवाळी वगैरे असं, तर छान वाटतं मला पण. कारण आता तुमची दिवाळी बघूनच माझी दिवाळी मी साजरी करणार आहे बरं का. मला काय असं म्हणजे हसावं म्हणून हसत नाही, माझ्या चेहऱ्यावर हसूच ते असं आहे. म्हणजे दुःख असो, आनंद असो, काही असो, मी हसत राहते सारखं, प्रत्येक वेळेस हसत राहते. आणि माणसाने आनंदात हसतो माणूस, बरोबर आहे. आनंदात तर हसतोच, पण दुःखात हसून दाखवावं. ज्यावेळेस रडत असेल त्यावेळेस हसून दाखवावं, मग त्याला खरं आयुष्य म्हणायचं असते, बरोबर आहे ना? तर चला, मी काय लेक्चर देत बसले, तुम्ही तुमचे लाडू करंज्या करा, नाहीतर सासू परत ओरडत बसेल तुमची, काय त्या बिचारीचं रामायण महाभारत ऐकत बसले म्हणून. <laughs> तर चला, मी पण जाते आणि बघू उद्यापासून ट्राय करते काहीतरी रेसिपी वगैरे टाकायची, सध्या घरातल्या घरात तरी थोडीशी, आहे का नाही. तर आणखीन एकदा माझ्या यूट्यूब फॅमिलीला हॅप्पी दिवाळी. नमस्कार.